मंडळी, आपल्या चॅनेलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या 7 वाजले त्या, पण दिवस काय अजून उगवलाच नाही. रात्री पाऊस झाला आहे, त्यामुळे वातावरण पूर्ण शांत आहे. हे तर माझं अंगण सगळं स्वच्छ झाडून झाले, गुरांची झाडलोट करून झाली आणि गायची म्हशीची दोन्हीची धार काढून झाली ते. चला आता गुरं सोडते आणि माळावर नेऊन बांधून येते. आता गुरं सगळी इथं खालच्या कडेला फाउंडेशनच्या मेकाला बांधली ती. इकडं म्हशी बांधली ती आणि इकडं गाई. आता वरी जाऊन ह्यांच्या मेका आणते आणि बॅलर पण भरायचा आहे पाण्याचा. 8 वाजेपर्यंत लाईट आहे पाण्याची. आता बॅलर भरून घेते आणि परत मग मेका आणून गवताच्या जागेला गुरांना मेका ठोकते. बॅलरात थोडंच पाणी होतं पहिलं, धुवून टाकलं बॅलर आणि आता लावलं आहे भरायला. तर बॅलर भरते तोपर्यंत मेका आणते हुडकून सगळ्या गुरांच्या. बॅलर भरून ठेवला आहे. चला आता गुरं बांधते. आता गुरं आणून बांधते सगळीकडं. चला आता घरी जाते.
ऊन पडले चांगलं आता. 9 वाजल्या, जेवण झाले आणि जेवण करून आता खाली आली. वैरण न्यायची शेळ्यांना. आणि इकडं मकावर पाणी लावले आता. भिजत आल्या पहिला सारा. रात्री चिरचिर झाली, खाली मोठा पाऊस झाला नाही. चला आता इथले बांधाचे वैरण काढते शेळ्यांना आणि नेऊन टाकते. वैरण आणून टाकली शेळ्यांना. चला आता कपडे धुवून घेते. कपडे धुवून झाले ते सगळे माझे आता. आणि इकडं आता सिंगल फ्यूजवर विहिरीची मोटर चालू आहे मकाला दारा धरायसाठी. पाण्याची लाईट सकाळी 8लाच गेली आणि पाण्याची लाईट एक दोन सारं भिजून झालं, त्यामुळे आता विहिरीची मोटर चालू केली. चला आता 10:45 वाजले ते. आता जाते माळावर आणि गुरं पाणी दावून जागा बदलून येते माघारी. माळावर आले आता गुरांपाशी. चला आता एका एकाला सोडून नेते आणि पाणी पाजून ह्याला सगळ्यांना आता जागा बदलून बांधते. दाट गवत बघून बांधते जरा, म्हणजे परत चरतेली दिवस मावळ्यापर्यंत चांगली. दिवस मावतानाच न्यायची परत घरी. दाट ओलं गवत खाल्ले तरीसुद्धा पाणी पिते तीच गुरं, कारण टाईम झाला त्यांचा पाण्याचा. आता आता पिली म्हणजे ह्याच्याकडं नंतर परत संध्याकाळीच पाणी पिते ती. थोडंच पिली, झालं प्यायचं ह्याचं पाणी. आता मशीन आणले पाणी पाजायला. दुपारच्या 3 वाजले ते आता. आणि मगाशी मी गुरं पाणी लावून आल्यापासून ब्लाऊज शिवत बसली होती. ह्या ब्लाऊजची फक्त मागची बाजू शिवली होती. आता आज पुढची बाजू, बाह्या सगळं तयार करून घेतलं आणि ब्लाऊज फिटिंग पण करून झाला आहे.
अशा बाही आहेत त्या. आणि मागची बाजू तुम्ही मी दाखवली होती व्हिडिओमध्ये. मटका गळा काढून डबल लेस टाकली आणि मस्त असा ब्लाऊज शिवून तयार झाला आहे. आज बरेच दिवस गेले ह्या ब्लाऊजला, शिवणच झालं नाही, आता आज पूर्ण झालं आहे. आता फक्त ह्याला हुकं लावायची राहिली ती. चला आता हुकं लावून घेते ह्या ब्लाऊजला. तर आता 5 वाजले, त्या जेवणं झाली पोरं शाळेत आल्यावर आणि मोटर चालू आहे. दार बघायला गेले ते खाली भिजले का नाही. आणि आबाळ बघा किती आबाळ आले, भरपूर आबाळ आले. आबाळ येऊ येऊ जाते, फक्त चिरचिर येते, पाऊस काही ना मोठा. चला आता कपडे वाळले ते चांगले, कपडे काढून घेते आता. आबाळ भरपूर आले, एखादा सडक आला नाही, आला आला म्हणून तर लगेच येईल. कपडे सगळे भिजलेली, वाळलेले भिजून जातेली. कपडे काढून नेते आता घरात. शाळा वरडते ते, भाऊजी खाली गेले तर शाळेला वैरण आणायला, त्यामुळे वरडते ते. तर आता संध्याकाळच्या 6:30 वाजत आल्या त्या. आणि इथं आता मी चपात्या करायसाठी कणिक मळून घेतली. आज कणिक लय थोडी मळली, थोडी म्हणजे 5-6 चपात्याचीच मळली, कारण आज एकादशी, आत्याची, भाऊजीची आणि मामाची तिघांची पण एकादशी असती. मग जेवायला फक्त आम्ही दोघे जणी आणि ह्यांनी तिघंच आहे जेवायला, कारण पोरं पण एकादशीला शाबू केलेला तेच खाते ती, त्यामुळे तिघांपुरते चपात्या करायचे ते. कणिक मळून घेतली, आता चपात्या करून घेते. तोपर्यंत खाली इकडं शेगडीवर दूध तापायला ठेवले. पहिल्यांदा आता तवा ठेवते तापायला, म्हणजे चपाती लाटस तवर तवा तापते. चला आता करून घेते चपात्या. आजचा दिवस कसा गेला कळलाच नाही. बघच तर दिवस जाते घरी असले की, रानात असले की दिवस जाता जात नाही.
आवडला तो लाईक शेअर कर दीजिए. Thank you.